यानंतर नेरी येथील नंदू बहाळ, संजय सूर्यवंशी, भैयासाहेब निंबाळकर यांच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांनी व्यासपीठावरती येऊन प्रवेश सोहळा स्वीकारायचा आहे. गोवा येथील मान्यवरांनी व्यासपीठावरती येऊन प्रवेश स्वीकारायचा आहे.
काहीही कुठलंही आमिष न देता हे सगळे प्रवेश मनापासून आलेले लोक आहेत. बांधवांनो, आता विरोधक याही पेक्षा खालच्या पातळीवर जाऊ शकतात. त्यांची नैतिकता, त्यांचे आचार विचार पाहता तुम्ही त्यांच्याकडून चांगली अपेक्षा करणं गैर आहे. म्हणून आपण सावध राहा. त्यांच्या भूलथापांना आपण बळी पडू नये, त्यांचा अपप्रचाराला आपण बळी पडू नये, त्यांच्या आमिषाला आपण बळी पडू नये. त्यांच्या पापाचा घडा भरलेला आहे. जनतेचा उद्धव साहेबांवर, तात्यांच्या संस्कारावर आणि आपल्या निष्ठेवर प्रचंड असा विश्वास आहे. त्यामुळे उद्याचा विजय हा आपलाच आहे. दोन वर्ष आपण खडतर परिश्रम केलेले आहे. बस आता फक्त पुढचे दोन ते तीन महिने आपल्याला अगदी सावध राहायचं आहे. विरोधकांच्या अपप्रचार, भूलथापांना जनतेसमोर आपण उघडं केलं पाहिजे. सोशल मीडियावर आपण सक्रिय असलं पाहिजे. कार्यकर्त्यांना सांभाळा आणि मतदारसंघात सतत आपण आपल्या बूथवर, आपल्या वॉर्डमध्ये सतत संपर्कात राहा, मतदारसंघात सतत संपर्कात राहा. करतात त्याला विकास म्हणत नसतात. तुम्ही तर या दहा वर्षामध्ये मला तर मतदारसंघामध्ये किती लोकांना रोजगार मिळाला, तरुणांच्या हाताला काम मिळतंय का? आरोग्याचा आणि शिक्षणाचा तर विषयच अवघड आहे. पुन्हा बेरोजगारांचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे. सिंचनावर कुठलंही काम झालेलं नाही. बापूसाहेबांच्या नंतर कामच झालेलं नाही सिंचनावर. महिलांच्या हाताला काम नाही. अशा असे अनेक अनेक गोष्टी आहेत की त्या या मतदारसंघ.